राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत शशिकांत शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करीत आज आपला सातारा लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला सकाळपासूनच राज राजवाडा परिसरात कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती यानंतर शरद पवार येतात कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आणि राजवाडा परिसर घोषणांनी दुमदुमून गेला सजवलेल्या टेम्पोतून राष्ट्रीय काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण बाळासाहेब पाटील शशिकांत शिंदे आणि शरद पवार यांनी तुतारीच्या निनाजात अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केली यावेळी मोठा जनसागर पहावयास मिळाला यानंतर आपला उमेदवारीबाबत शशिकांत शिंदे यांनी आपली भूमिका विशद केली

आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पृथ्वीराजी चव्हाण साहेब श्रीनाथ पाटील साहेब तुलसी मानगुडे पाटील साहेब त्याचबरोबर पाटी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन त्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ भविष्य काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने स्फूर्ती देणारी ठरेल साहेब तुमची स्ट्रॅटर्जी काय असेल या प्रचारामधली आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची असेल आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचू सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक विजन घेऊन जाऊ एक चांगला लोकप्रतिनिधीच्या तुल्य ज्या वेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार खासदार किंवा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा तो आपले प्रश्न मांडेल आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा सा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार साहेब नरेंद्र पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की महाविकास आघाडीचा तुतारीचा उमेदवार मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत मुतारीचा घोटाळा करतो हे खूप लांछनास्पद आहे असं ते म्हणे मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही मी अण्णासाहेब पाटलांचा शिवराम पाटलांचा कार्यकर्ता आहे माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे ते अण्णासाहेबी शिरावण जीव आहे मी त्यांचा आदर ठेवेन ठीक आहे त्यांनी टीका केली असेल त्यांचं टीका करण्याचा त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे त्यात अजूनही भर पडलेली आहे साहेब त्यांचंही म्हणणं आहे त्यांचंच म्हणणं आहे दोन हजार एकोणीसला आमच्याच सहकाऱ्यांशी संगणमत करून घटकारस्थान केलं आता त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ आली असं तुमच्याबद्दल नसतं नाही मी पक्षाचं काम केलं मला त्या दिवशीसुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेतली माथारी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं काम करतो त्याला उदयनराजे उभे होते त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदनराजांचं काम केलं मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे कोणाच्या मागे उभं राहायचं कारण या माथाडी कामगारांना जे छत्रांनी अधिकार दिला तो पवारसाहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे त्यामुळे ते काय बोलतं त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही म्हटलं ज्यावेळेला तुमच्या भ्रष्टाचार झाला त्यावेळेला त्यांनीच पहिल्यांदा तुमच्यासाठी रान उठवलं होतं की त्यांच्यावर हा खोटा आरोप केला गेलेला आहे आणि आता ते बदललंय काय झाले कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते आता मला एक कळत नाही की भ्रष्टाचार झाला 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 आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे त्या प्रेस मध्ये मी सविस्तर सांगेल जे काय आरोप केले गेलेले के आहेत हे गे। पूर्ण राजकीय आहे जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न ते दुर्दैव आहे मी कालही सांगितलं जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कोण देतील तुम्हाला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता दे मला आत्ता करत नाही पंधरा वीस वर्षानंतर अचानक का त्या ठिकाणी आणि उद्यासुद्धा ज्या मुतारीच्या घोट्यावरती बोलतात ज्यांनी आत्महत्या करायला लावली उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं असो राजकारणात कुठं नीतीचा प्रकार होत असतो आपण सगळं चालायचं असतो आणि मला वाटतं की ते लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप चव्हाण कोर्टामध्ये फेटाळला गेला आता सुद्धा फेटाळला गेला साहेब ही विजयाची गर्दी वाटते का तुम्हाला का असं कसं वाटतं बा महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची साधारण जिल्ह्यात त्याला अपवाद नाही विशेषतः साधारण जिल्हा मोसिम हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा दिला आहे स्वर्गीय शंभराजी चव्हाण यांचीही गर्दी दिली आहे पवारसाहेबांचा प्रेम करणारा आहे आजची गर्दी की विजयाची नांदी आहे आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही कुठंतरी काहीतरी छोटे दाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी इडी सी बी आय होती इन्कम टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे अशा धमकीला भीतीला कोणी भीक घालणार नाही आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदार होईल आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्याचा आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात विक्रमी मताने निवडून महाविकास आघाडीची ताक ताकद कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आघाडी तुम्ही बघताय ना मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत आपल्याला माहिती आहे की पंधरावीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे पक्ष हे सगळे शांतीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहे आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही त्याचा अर्थ काय तो तुम्ही समजून बाबा तुमच्या मतदार घेणार कारण पक्ष आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीडबिड एवढं शाही मतदारसंघामध्ये सर्वात जण आमदार शशिकांत शिंदे साहेबांच